म्हणजे मराठीत बोलतो, म्हणजे नगराध्यक्ष इथं राहिलेले लोक आहे, अनुभवी लोक आहेत, सगळे नगरसेवक आहेत, उपाध्यक्ष आहेत, त्याची इच्छा आहे उभं राहायचं, डबल उभं राहिलं पाहिजे आपण नगराध्यक्ष. म्हणजे हे काही लपून नाही आहे, आपण सगळे एकाच मंचावर आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. त्यात अग्रस्थानी रफिक सेठ आहे आमचे मोठे बंधू. चला असो, या खेडीमेडीच्या वातावरणात 78व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या नगर परिषदेच्या वतीनं देशाचा स्वातंत्र्य दिन पूर्ण देशभर साजरा होत आहे. त्याचप्रमाणे अचलपूर नगरी, जुळवा नगरीत हा नगर परिषदेच्या वतीनं परतवाडा नगर परिषद कार्यालय आणि अचलपूर नगर परिषद कार्यालय येथे ध्वजारोहण पार पडलं. या 78व्या वर्धापन दिनाच्या निमित्त उपस्थित या ज्यांना भीष्म पितामह म्हणतो असे आमचे अग्रवाल काका, या नगर परिषदेचे सक्रिय मुख्याधिकारी धीरज गोवाळ साहेब, त्यानंतर रफिक सेठजी माजी नगराध्यक्ष, त्यानंतर विलासभाऊ काशीकर यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, अमोलभाऊ वराडे, त्यानंतर प्रफुल्लजी महाजन, त्यानंतर नदीम अहमद किटुकले साहेब, अनिल भैया तायडे, जोशी साहेब, जवादे साहेब, आकाशजी समून, रणजितजी सावला, राजाजी समून, आमचे सलीम भैया, त्यानंतर आमचे शेरेकर काका, त्यानंतर एहतेशामजी, याच्यात नाव तुम्ही लिहिले का? सल्लू भाऊ सांगितलं, सलीम भैया अजून नाव नाही ना, गवई काका, आमचे प्रभाकररावजी धोत्रे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष कुंदनजी यादव, अमित शहा, त्यानंतर रवी भाऊ, निलेश तारेसर, शंकरजी पाशानी, विशालजी काकड, विलासभाऊ भागवत. मला सांगा इथून बरोबर तुम्ही लिहून द्या म्हटलं तुम्हाला. ठीक आहे. सर्व मान्यवर, आजी माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक रुपेश टोपे, सर्व मान्यवर पत्रकार बंधू आणि भगिनी, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या जडणघडणीत हा देश चरख्याने जरी स्वातंत्र्य मिळालं असं म्हटलं असलं तरी पण सांगितल्याप्रमाणे विलास भाऊंनी खुदिराम बोस असो, चंद्रशेखर आझाद असो, अशफाक उल्ला असो, त्याच्यानंतर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असो, या सर्वांच्या बलिदानातून तयार झालेलं हे स्वातंत्र्य आहे. आणि या स्वातंत्र्याच्या निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दुसरी गोष्ट, झेंड्याचे तीन रंग हे एकात्मतेचं प्रतीक आहे. आपल्याला सिम्बॉल ऑफ युनिटी आपण त्याला म्हणू शकतो. तीन रंग, रंग जरी तीन असले, धर्म अनेक आहेत, जाती अनेक आहेत, परंतु आपण एका झेंड्याखाली बांधलेले लोक आहोत. या शहराला एक असा वारसा आहे. दुर्दैवाने मागच्या काळात काही दंगली झाल्या असेल, काही अनिष्ट प्रकार झाले असेल, जातीय तेढ प्रत्येक समाजात 10% लोक असे लोक असतातच, ते या गोष्टी उद्भवून म्हणजे समाजात तेढ निर्माण करतात आणि जातीयतेचं विष पसरून. पण राहणं इथंच आहे, मरणं इथंच आहे, एवढं सगळं माहीत असताना आपण भांडतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा. परंतु भविष्यात मग तो कोणताही असो, जातीय तेढ निर्माण जर केली पुन्हा तर त्याला maharashtra शासन आणि आम्ही सोडणार नाही, याची सुद्धा दखल घेतल्या गेली पाहिजे. आम्ही कोणालाही माफ करणार नाही, कारण दोन समाजात तेढ निर्माण होते. कारण हे शहर असं आहे, या शहरात सर्व समाजाचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात, आपापले त्योहार मनवतात, आपापल्या ह्याच्यानुसार वागतात आणि हे असंच वातावरण कायम राहिलं पाहिजे. ऐतिहासिक शहराचा आपण गालबोट लावतो, याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. मी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण अशाच पद्धतीने राहावं. राहिली गोष्ट विकासाची, इथं पंखे लागलेच पाहिजे. आता शिवसाहेब रफिक सेठ यांनी, कारण ते काही ह्या गरमीत राहायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे पहिले रुमाल, माझ्याकडे रुमाल आहे का, मी काम करतो तर ते एक पंखे लागणं फार गरजेचं आहे. तुम्ही मागच्या 26 जानेवारी नंतर आता लावून घ्यायला पाहिजे होते, पण आता फायरच्या गाडीसाठी म्हणजे, पण फायरची गाडी म्हणजे उष्णता असते की नाही, वही बोल रहा, इसीलिए ज्यादा आहे. आता वातावरण पावसाचं आहे, आज पाऊस येईल असं वाटते, कारण गरमी तशी होत आहे. दुसरी गोष्ट, अचलपूरच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. व्यक्ती कोणी माझ्यापर्यंत आला त्याचं काम झाल्याशिवाय राहत नाही, एवढं मात्र मी सांगू इच्छितो. आणि अधिकाऱ्यांची तेवढीच जबाबदारी आहे, कोणत्या जातीभेद न करता, पक्षभेद न करता आपण त्यांचं कोणीही सामान्य माणसाचं काम हे केलं गेलं पाहिजे. आपल्या आपल्या कार्यालयात लोक तसे येत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे घरकुलाचा. त्या घरकुलाचा या 2 वर्षात निकाली निघेल असं मला वाटते, कारण आम्हाला आदेश आलेले आहे की जे घरकुलाचे प्रलंबित प्रकरण आहे, फक्त सर्वांना आवाहन करा आपापल्या परिसरातील लोकांना की PM आवास योजनेच्या अंतर्गत नोंदणी करून घ्या. नोंदणी म्हणजे नाव नोंदवा. भविष्यात त्याच्यावर तोडगा निघेल. अतिक्रमण नियमाकुल असो किंवा अजून काही काही असो, ते भविष्यात हे होणारच आहे. त्याच्यामुळं नाव नोंदणी करून घ्या. शिवसाहेब, तुम्ही मला असं वाटतं की तुमच्या तिथं नाव नोंदणी करण्यासाठी कोणी यायला इथला म्हणून सुद्धा यायसाठी थोडंसं त्रास जाते, कारण इथं मजूर वर्ग जास्त राहतो. त्याच्यामुळं इथं तुम्ही स्टॉल किंवा कॅम्प घेऊन त्यांचे नाव नोंदणी करून घ्या. तसं आवाहन करा. कागदपत्रात काही कमी असेल तर त्यांना तसं मार्गदर्शन करा. या 2 महिन्यात तुम्ही ही मोहीम आखावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्याचं कारण असं, प्रत्येक माणूस हा शिक्षित आहे तसं नाही आहे, त्याला ज्ञान आहे तसं नाही आहे, कागदपत्रांची जाण आहे असं नाही आहे. परंतु घरकुल मोदीजींनी 30 लाख घरकुल maharashtra ला दिले, कोण्या जातीसाठी दिले नाही, सर्वांसाठी दिले. आणि देशातलं सर्वात मोठं उदाहरण आहे की 30 लाख घरकुल या वर्षासाठी मोदीजींनी दिलेले आहे. आणि ते निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे की maharashtra ला 30 लाख घरकुल दिले आणि त्या 30 लाखात आपल्या शहरातला व्यक्तीला तो कोण्याही जाती धर्माचा असो त्याला घरकुल मिळालं पाहिजे. त्याच्यात काही त्रुटी असेल तर त्याला समजून सांगा आणि त्याच्या त्रुटी पूर्ततेसाठी त्याला आवाहन करा. जागेअभावी असो, पुन्हा याच्यासाठी असो, तर या गोष्टी तुम्ही नगर परिषदेच्या मार्फत एक मोहीम उघडा, प्रभाग मोहीम उघडा किंवा काही म्हणजे इलेक्शनचं तोंडावर आहे म्हणून नाही म्हणत, परंतु त्यांची नोंदणी झाली पाहिजे. आणि हा निर्णय केव्हा येऊ शकतो, एका जमान्यात तारांबळ उडवून मग कोटा संपला, असं झालं तसं झालं असं नको व्हायला. दुसरी गोष्ट, आपल्या अचलपूर शहरासाठी 58.28 कोटी रुपये हे मंजूर झालेले आहे विविध कामांच्या संदर्भात. त्याच्यानंतर जे 6 तीर्थक्षेत्र आहे त्याच्यात सगळे झाले ब मधले, तर त्यांना सुद्धा निधी माननीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेला आहे. त्याच्यानंतर आसेगाव ते परतवाडा, म्हणजे आपला आसेगाव आपल्या मतदारसंघात येतो, त्यामुळे आसेगावपासून इकडला परिसर याच्यासाठी 600 काही कोटी रुपये, 600 पेक्षा जास्त कोटी रुपये त्या रस्त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. ही उपलब्धी आहे आपल्या ह्या 7-8 महिन्यातील. आणि नगर परिषदेचा सुद्धा प्रस्ताव आता मंजूर होईल. तो एक वेगळा प्रश्न आहे. परकोट बाधित, परकोटाच्या त्याचे नियम आहे, ते हेरिटेज मध्ये मोडत असल्यामुळे त्याचे नियम आहे. मी तुम्हाला माईकवर काही सांगून दिलं मग काही होईल असं होणार नाही. परकोटाच्या बाबतीत काही पुरातत्व विभागाचे काही नियम आहेत आणि त्या पुरातत्व विभागाच्या नुसार जसं वन विभागाने काही नियम घालून दिलेले आहे, अटी शर्ती घालून दिलेले आहे, तसंच पुरातत्व विभागाच्या एवढे मोठे गडकिल्ले आहेत, आपण त्याला हात लावू शकत नाही किंवा त्या पुरातत्व विभागाच्या परवानगीशिवाय. मला काही बोलायला काय, मी बोलून देईन, परंतु मी असा माणूस नाही बोललं बाबा म्हणजे मग करून घेऊ, हे करू भावनेच्या भरात. त्याच्यावरही विषय आपण तो प्रस्ताव पाठवू, परंतु त्यांना मनाई केली असताना ते अतिक्रमण आहे आणि पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत असलेलं, त्यांच्या ह्याच्यात असलेलं अतिक्रमण असल्यामुळं तो थोडासा जटिल प्रश्न आहे. त्याच्या हा हो पालखी हक्क पुरातत्व विभागाच्या त्या परकोटाच्या लागून आहे ना सगळ्या. हो ना, तर मग त्याच्यासाठी पर्याय काढला शिवसाहेब त्याचं उत्तर देईल आपल्या. त्याच्यानंतर एक नगरोत्थानचा प्रस्ताव आहे 99 कोटी रुपयाचा पाणी पुरवठ्याचा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पाणी पुरवठा योजना ज्या जुन्या योजना ज्या आपण काम केलेलं आहे त्याच्यात सदोषता दिसून येते, कारण हे शहर म्हणजे चढ उताराचं शहर आहे. कोणाच्या घरात पाणी जाते, कोणाच्या घरात पाणी जात नाही. शिवसाहेबांना मी 2-3 वेळा आवाहन केलं, ते स्वतः सुद्धा गेलेले आहे की या परिसरात विलायतपुरा असो, सराईपुरा असो की सवाईपुरा असो की अजून कुठला एरिया असो, सगळ्यांकडे, म्हणजे मी नाव पुण्याचे घेतो पण सर्व धर्माचे लोक तिथे राहतात. पाण्याचा जटिल प्रश्न आहे. पाणी फक्त पाणी मुबलक जरी असलं तरी पाण्याचं नियोजन व्यवस्थित होत नाही आहे, घरोघरात पाणी जात नाही आहे. तर इथं एक नळ आहे, तिथं पाणी जाते आणि सार्वजनिक नळ योजनेच्या तिथं एक थेंब सुद्धा जात नाही काही अंतरावर. या गोष्टी त्रुटी मला दिसल्या. मी जेव्हा अचलपुरात फिरतो तेव्हा तात्काळ मी फोन करतो सीओ साहेबांना. सीओ साहेब दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तिथे किंवा त्याच दिवशी त्या जसं होईल तसं ते तिथे जातात आणि समस्येचं निराकरण करतात. मी त्या लोकांचा नंबर सांगतो, तुम्ही विचारू शकता. आणि तात्काळ जर समस्येचं निराकरण झालं तर ते बरं राहतं. जे कर्ज घेणे, कर्ज मग 2-5-6 वर्ष थकीत राहिले, ते व्याज वाढते, त्याच्यापेक्षा तिथं तेव्हा तेव्हा परतफेड झाली तर बरं राहते. म्हणून काम करायची पद्धत आहे म्हणजे की तिथच्या तिथं प्रश्न मोकळा झाला पाहिजे. मी सर्वांना आश्वासित करतो की या जुळ्या नगरीत विकासाच्या दृष्टिकोनातून मी सहकार्य करेन. आता राहिली गोष्ट नगराध्यक्षाची, इच्छुक तर बहुत आहे, म्हणजे खूप आहे इच्छुक. तर कोणाकोणाला विचारायला लागणार. काका नाही ना, नहीं है ना, इच्छुक नहीं है ना, नहीं ना, ये कट गए. बाकी वो रफी सेठ को तो अपने हमारे विचार पे वो बन रहे हैं धीरे धीरे.
हमारे विचारों की, अपने विचारों की बन रहे हो थोडे थोडे. तर इथं नगरसेवक आले होते, म्हणजे इथल्या या भागाचे नगरसेवक कोण आहे? बंटी भैया ना, ककराणी आहे. त्याला म्हटलं तुम्ही या, तिकडे सुपडा साफ होणार आहे. हा, म्हणजे आता या खेळीमेळीच्या वातावरणात त्याचा सत्कार नाही केला बंटी भैया कुठे? त्याला वाटलं दुपट्टा टाकतो काय मी, चालले गेले. हा, संजीव होते, अच्छा अच्छा, संजीव बोलतो नाही बोलतो त्याच्यासोबत जरा चालते आपलं. हा झाला मजाकीचा भाग. परंतु नगराध्यक्ष जेव्हा होते तेव्हा पूर्ण शहराचा होते, तो एका पक्षाचा नसतो. आमदार असते तेव्हा तो एका पक्षाचा नसतो, तो सर्व जनतेचा आमदार असतो. त्याच्यामुळं असं कोणी मानून घेऊ नये, परंतु काही चुकीच्या गोष्टी घडल्या मग आपण आपल्या जेव्हा भूमिका जेव्हा आपण घेतो तेव्हा असं समजू नये तुम्ही की या विशिष्ट समाजाचा असल्यामुळे त्याचा भाग घेतोय किंवा याचा भाग घेतोय, असं कोणी समजू नये. परंतु त्या काळ त्यावेळेची परिस्थिती कशी असते म्हणून तो निर्णय घ्यावा लागते, नाही तर सामाजिक वातावरण बिघडू शकते, त्याच्यासाठी ते निर्णय घ्यावे लागतात. त्याच्यात गैरसमज करण्याचं काही कारण नाही. आणि मी स्पष्ट वक्ता असल्यामुळं, मी स्पष्ट बोलणार असल्यामुळं आणि कोणाचं म्हणजे लांगुल चालन न करता सगळं स्पष्टपणे मी भूमिका मांडत असल्यामुळं काही लोकांना वाटतही असेल की बुवा हा स्पष्ट बोलते, पण स्पष्ट बोललेलं बरं, त्याचे दोन विरोधक जास्त असते, चालते मला, मी त्याला निपटून घेतो, काही विषय नाही. परंतु स्पष्ट बोललेलं म्हणजे तुमच्या पोटात एक आहे, हा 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 हा, आता यांनी सांगितलं मला, आता मी करून घेतो तुम्हाला काय सांगायचं मला माईकवर मला असं सांगायचं की खोटं आश्वासन कोणाला द्यायचं नाही, करायचं आहे ते करायचं आहे. दुसरी गोष्ट, आता सगळं बोलून झालेलं आहे. विलास काकाची जी इच्छा आहे का हे मला चष्म्यातून दिसून नाही राहिलं, कारण चष्मा काळा घातला नाही. हो, नाही तेच बोलणार, डोळेचा प्रॉब्लेम आहे, मनात आहे ना इच्छा, तर सगळ्याच्या इच्छा दाबा आता तुम्ही. आणि सध्या पुरत्या आपण निर्णय घेऊ. आणि विविध पक्षाचे लोक बसलेले आहेत, त्याच्यामुळं एवढ्या लोकांचं समाधान एका पक्ष करू शकत नाही, त्यामुळं अनेक पक्ष उभे राहिलेच पाहिजे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इलेक्शन झालं पाहिजे. आणि जो होणारा नगराध्यक्ष राहील तो नगराध्यक्ष हा सर्व जनतेचा राहिला पाहिजे अशी आशा बाळगतो. आणि या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो, मंगलमय शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.